रिअल इस्टेट मार्केटिंगमधील सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे की क्वालिटी लीड्स मिळत नाहीत. नमस्कार मित्रांनो, मी सोशल साहिल. की जर तुम्ही रिअल इस्टेट व्यवसायामध्ये असाल आणि क्वालिटी लीड्स मिळवण्यात अडचण येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. अनेक बिल्डर्स, डेव्हलपर्स आणि एजंट्सची हीच तक्रार असते, लीड्स मिळतात पण त्या कन्वर्ट होत नाहीत. त्यामागची खरी समस्या जाणून घेतली पाहिजे आणि योग्य स्ट्रॅटेजी वापरल्या पाहिजेत, तर तुम्ही तुमचा सेल वाढवू शकता. लीड्स मिळवणं आणि त्या कन्वर्ट करणं यात खूप मोठा फरक आहे. तुम्ही जर पन्नास लाखाची प्रॉपर्टी जर विकत असाल आणि शंभर दोनशे रुपयांमध्ये लीड मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमची सुरुवातच चुकीची आहे. लीड्स मिळणं हे पहिलं पाऊल आहे, पण ते लीड कन्वर्ट होण्यासाठी योग्य मार्केटिंग आणि एक कम्युनिकेशन असावं लागतं. समजा तुम्हाला शंभर लीड्स मिळाल्या आणि त्यातून फक्त एकच सेल झाला, तर तुमच्या शंभर लीड्ससाठी केलेल्या खर्चाचा हिशोब लावा, हीच खरी त्या लीडची किंमत असते. सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये योग्य बजेट असणं आवश्यक आहे. आज सोशल मीडिया हे सर्वात प्रभावी टूल आहे, पण त्याचा योग्य वापर केला जात नाही तर पैसे वाया जातात. फक्त लीड्स जनरेट करण्यासाठी कमी बजेट ठेवणं हे चुकीचं आहे. स्पर्धा वाढल्यामुळे अचूक टार्गेटिंग आणि कन्व्हर्जन स्ट्रॅटेजी खूप महत्वाची आहे. तुमच्या प्रॉपर्टीचा वेगळेपणा दाखवा. आजच्या काळात रिअल इस्टेट मार्केटिंगमध्ये जबरदस्त स्पर्धा आहे, म्हणूनच तुम्ही ग्राहकासमोर तुमचं unique selling point U S P स्पष्टपणे मांडायला हवं. तुमचा प्रोजेक्ट इतरांच्या पेक्षा वेगळा कसा आहे हे दाखवून दिलं पाहिजे. कोणत्या विशेष सुविधा तुम्ही देत आहात, लोन आणि फायनान्सिंगचे कोणते पर्याय तुम्ही उपलब्ध करून देत आहात. जर तुम्ही ग्राहकांच्या समस्या त्यांच्या बजेटनुसार जर सोल्युशन दिले तर कन्व्हर्जनचा चान्स हा शंभर टक्के वाढतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पेशन्स. रिअल इस्टेटमध्ये हा मोठा इन्व्हेस्टमेंट डिसिजन असतो, त्यामुळे ग्राहक झटपट निर्णय घेत नाही. सध्या बाजारात लोकांची खर्च करण्याची क्षमता ही खूप कमी आहे, त्यामुळे पेमेंट प्लॅन्स, इन्स्टॉलमेंट ऑप्शन्स, इन्व्हेस्टमेंटचे फायदे ग्राहकांना समजावून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. काही ग्राहक बजेटमधील फ्लॅट शोधत असतात, तर काहींना लक्झरी हवी असते. त्यामुळं टार्गेट ऑडियन्सनुसार मार्केटिंग करायला सुरुवात करा. लीड कन्व्हर्जनसाठी स्मार्ट मार्केटिंग करा. ग्राहकाला त्याच्या बजेटमध्ये सर्वोत्तम पर्याय मिळवून द्या. प्रॉपर्टी ही भविष्यातील चांगली इन्व्हेस्टमेंट कशी आहे हे पटवून देण्यासाठी कंटेंट तयार करा. ग्राहकाला त्याच्या गरजेनुसार पर्याय उपलब्ध करून द्या. बजेट होम, लक्झरी अपार्टमेंट्स किंवा कमर्शियल स्पेस अशा शब्दांचा वापर करा. सोशल मीडिया आणि व्हिडिओ मार्केटिंगचा प्रभावी वापर करा. व्हर्च्युअल टूर्स असतील, रिअल ग्राहकांचे जे टेस्टिमोनियल्स, फीडबॅक्स असतील आणि three sixty degree video share करा, जेणेकरून त्यांना ते व्हिज्युअलाइज व्हायला मदत होईल. आणि शेवटचा महत्वाचा मंत्र म्हणजे स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आणि योग्य स्ट्रॅटर्जी. जर तुम्ही सोशल मीडिया आणि मार्केटिंग, पीपीसी कॅम्पेन आणि एसईओ यांचा जर योग्य वापर केलात तर तुम्ही कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त क्वालिटी लीड मिळवू शकता. फक्त लीड्स नाही बरं का. आणि तुमच्या रिअल इस्टेट प्रोजेक्टसाठी आम्ही डिजिटल मार्केटिंग आणि लीड जनरेशनच्या सेवेसही तयार आहोत. अधिक माहितीसाठी संपर्क करा. खाली जे क्रमांक दिलेले आहेत त्याच्यावरती तुम्ही आम्हाला कन्सल्टिंगसाठी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.